तुम्ही असे हा असे हा म्हणूनच सगळेजण भेतात. मला कोण त्रास देता माय, म्या काय केलं? जाऊ दे ना बाई मला, जाऊ दे ना मले. माय लेकरं बाकरं आहेत घरी, मा घरदार आहे, मा नवरा आहे, मला जाऊ द्या ना, सोडा ना मले. हा तुले घरदार आहे, लेकरं आहे, नवरा आहे, तुले घर बी आहे. हो ना, मला जाऊ द्या ना घरी. मा मंग्या मा मंग्या वाट पाहते माई, मा घरचा बुवा मला नात आहे, माय नात मला वाट पाहते, मला जाऊ द्या, माई सून आहे. <laughs> घर, लेकर, नवरा, सून, नात, किती गोतावळा हाय व तुले. मले कोणीच नाही, कोणी नव्हतं मले, सगळे सोडून गेलते. मला नवरा बी लय खराब होता, लय खराब, लय खराब. त्याले तर मी आयुष्यभर माफ करत नाही. म्हणजे मला बी सुखी संसार होता, मला बी लेकरं होते, मला बी नवरा होता. त्यानं सारा सत्यानाश केला, त्यानं सारा सत्यानाश केला. त्याले तर मी सोडतच नाही, त्याचा बदला मी नक्कीच घेईल. तो मले दिसलाच नाही ना त्यापासून, पण मला आत्म्याले शांती नाही, मले मुक्ती नाही. त्याचा बदला घेतल्याशिवाय मले मुक्ती नाही. मला जाऊ द्या ना, तुमचं तुम्ही पाहत बसा. म म म म मला माग काऊन लागले? म मला जाऊ द्या ना. आयुष्यभर मला कोणा ऐकलं नाही, मरली तरी मा कोणी ऐकलं नाही. म्हणून मी आता ज्याले त्याले माय कथा सुनवतो, ज्याले त्याले ऐका लागीन, ऐकाच लागीन. आयुष्यभर कोणा ऐकलं नाही. भूताले भूताले भावना असतात. पुढीच्या जीवनात नक्कीच काहीतरी लय मोठं वडक बंगाल व्हायला आहे, त्याचा बदला मला संग घेते की काय. पण मी ते इले वैकती नाही, माम्या इले पाहिलंही नाही, नाहीच्या नवऱ्याले पाहिलं ना, लेकरायले पाहिलं ना, कोणाले पाहिलं. मा मांग कोण लागली माय व. पी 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 पिसा पिसा आजी, पिसा आजी, मी तुले तो नातीसारखी, मला जाऊ दे ना घरी. घर घर, स्वयंपाक, जेवण, लेकरायचा कल्ला लय आवळे मले, लय आवळे. बुडग्यानं सारा सत्यानाश केला चलवाद्यानं, त्या टवळीच्या नांदी लागू लागू त्यानं संसाराचा बरबाद केला, मला जीव घेतला त्या मुरदाळ्यानं.
मी काय करू पण आता, मी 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 काय करू, मला जाऊ दे ना. मी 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 गावात जाऊन सगळ्याला सांगू का? पण मी वैकत कोणालाच नाही ना. तुमच्या घरातले कसं वैकू मी? मी तुम्हाला तर वैकत नाही. कशी वयक्षीन, कशी वयक्षीन तू? लय वर्षान दिल्ली गोठ आहे. मला बी घर होतं या गावात, मला बी संसार होता, लेकरं होते, साजरं साजरं नांत घर होतं मला. पण एक अंधेरी रात आली, त्या रातीनं सगळं बरबाद केलं. त्यापासून मी फक्त भटकून राहिली. मला ते घर पाहून राहिली, घर दिसत नाही, माझ्या लेकरं दिसत नाही, तो मुर्दाळा दिसत नाही. कुठी मेला त्या चलवादी संग, मले दिसला नाही. त्याच्या शोधात मी युगान युग फिरून राहिली, वर्सन वर्ष झाले मी भटकून राहिली, मला मोक्ष प्राप्ती नाही. उपाशीच हाव मी, त्या दिवसापासून उपाशीच हाव मी. भरल्या ताटावून त्या बुडक्यानं मला उचललं होतं, भरल्या ताटावून वळत नेलं मला, त्यानं मारलं मला, त्यानं मारलं. लय दिसाच्या आधी. काय वा माय, कुठे गेले वा लेकरं? हा हा माणूस आहे नाही घरी, कुठेच गेले वा? समदेच्या समदे साजरा स्वयंपाक झाला, सारा झाला, जेवण करा हे करा, तर नाही कुठे गेले काय सांगा? <laughs> सोडा की
आहा, काय लाजते काय लाजते.
वाची, तुम्ही बोलतेच हा निरा. आता मला घरी नेता की नाही? चला की घरी न्या ना तुमच्या. आता मला घर ना ते.
चाल तुला तुझ्या घरी नेतो.
माय बाई, हे भटक भवानी यांना आता घरी आणली का? हा
चाल जमुना.
कुठे चालली वा, कुठे चालली? मा घरात नाही घुसायचं, चल बाहेर, तो ढंगरे तिकडे बाहेर करा. हा घरा लोक आणलं का तिला आता? काही लाज शरम इकली का सारी समधी इकली का? हा पोरं सोरं काय म्हणतील? हा बुडकेले साठी आली नाटी आली. हा जसं जसं म्हातारा झालं तसं ढंगरे सुचून राहिले बुड्याले. हा की डोक्षावर केस नाही राहिलं, अशा चलवा घेऊ घे हिंटे. काही लाज आहे व तुले भटक भवानी? लोकांच्या घरात घुसतं, काही लाज आहे की नाही तुले?
पिशे बाजूले बाय. चाल जमुना, आजपासून ही अतीच राहील. तुला राहायचं असेल तर राह, चल निघ माझ्या घरातून.
हे बाजूले. नाही नाही, हे मा घर आहे, हे माझं घर आहे. मी मा घरात कोणी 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 कसं काय नाही. मी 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 साऱ्या गावाला बोलावतो, मी गावाला बोलावतो साऱ्या. वयवाली मा घरात असेल तर खबरदार. निघ निघ मा घरातून.
पिशे पिशे,
मला कोण मारता, मला कोण मारता?
हात कसा लावला होता तिले? हात कसा लावला? तुम्हाला जीव घेतो मी.
अजी मारू नका, मारू नका मला. म- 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 काय केलं? इन इन तुम्हाला भुरळ पाडली. हे ढंगाची बाई नाही, हे आपला संसार खराब करून राहिली, तुमची नालस्ती करून राहिली. हिच्या नादी लागू नका. हिच्या भटक भवान्या कोणाच्या नाही झाल्या, तुमच्या काय होती? काऊन सुखाचा संसार खराब करून राहिली, मला काऊन मारून राहिले?
हात कसा लावला होता तिले? हात कसा लावला?
मारा मारा अजून मला किती मारलं? आ द्या काढून साजरं घराबाहेर, गावाबाहेर काढून द्या. मी तर म्हणतो हा आता तुम्हाला निर्णय घ्यास लागेल, मी पाहिजे का ते पाहिजे? मीच राहीन या घरात. मा- माझं घर आहे, माझं घर आहे, मी कोण जाऊ?
ओ तू तू कोण जात नाही? सांगतो मी तुला, सांगतो तुला, थांब तू तुझी मर. तुला लागलं का काही?
नाही जी, तुम्ही विचारलं ना जसं उडूनच गेलं.
अरे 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 कुठे लाजली कुठे लाजली कुठे चालली? घरात चाल की.
मग आली मी आता घरात. आता माई मर्जी, जावा तिथा घरात येईन, जावा तिथा दारात जाईन. तुम्ही कुठे चालले मला मांग मांग? हिचा एकदा बंदोबस्त लावा. सटव्या बोळायची दिसली तर मला डाळ पाहिजे मस्तकात जाते. ही आता डबल आपल्या सुखी संसारात दिसली नाही पाहिजे. वटवागुळ काम खतम करायचं, काहीतरी बंदोबस्त लावा साजरा, तरच मी मानेन, नाही तर मग हा तिकडे हात नाही लावू देणार रांगाले.
हिचा तर मला कायमचाच बंदोबस्त करा लागेल. पहिली हिच्या लेकरायचा आणि मग हिचा.
अहो ऐकावं, असं करू नकावं बेली व माय, अहो ऐकावं.
तुले तुले तर दाखवतो मी.
अजून आले नाही तुम्ही? वाट पाहून राहिली ना मी.
<laughs> आलो की बल्ली बाजिंदी आहेस आ? नाही नाही म्हणतो.
जा की, काही समजतच नाही तुम्हाला तर. काय केलं परमेश्वरा त्या या माणसाचं काय करू मी? जाऊ तर कुठे जाऊ? मी जेवतो, माझ्या लेकराला जीव घालतो. माझ्या लेकराले उपाशीच आहेत सकाळपासून. माझ्या लेकरं मिठी मिठी वाट पाहून राहिले. मी माझ्या लेकराले नेतो, मी जेवतो. काय काय नांदी लागू मी कोणाच्या? मुर्दे मुड गेले. हा मर म्हणा ते टवडी संग. हा तर स्वयंपाक काही करत नाही ना काहीच नाही. मी काय करतो स्वयंपाक करीन ते रांड, मी नाही करत.
कुठे चालली?
भूक लागली आता बच्ची, तुम्ही तर निरा बाई निरा आहेच. मला जेवा लागते आता, भूक लागली मला. जाते ना काही स्वयंपाक केला घेऊन या.
थांब आत्ता आणतो.
बाबू गोविंदा, अ बाई चल बाई जेवा या. लेकरं दारात आहेत वाटते, तिकडे बसेल. जाऊ दे, तातीच नेतो झाडाखाली. लेकराला जीव घालतो, मी बे जेवतो. तर तीच निजून राहतो आम्ही. काय भेव आहे?
ऐ स्वयंपाक केला ना, दे ताट, भूक लागली तिले.
मी काऊन करू? हात नाही दिलं का तिला देवानं? हा कर म्हणा. हा का फक्त अति काय आली ते? हा रांध म्हणा खाय, रिकामी नाही मी तिला करून खाऊ घालायले. बाबाले माझ्या लेकरं उपाशी आहे सकाळपासून. तुमचं भरलं अशी ना पोट? हा
आण ते ताट इकडे. तिले भूक लागली म्हणून सांगितलं ना तुले.
काऊन देऊ काऊन देऊ? देत नाही. मला लेकरासाठी केला मी स्वयंपाक, तिचा नाही केला मी स्वयंपाक. माझ्या लेकरायचा आहे, मला आहे. मला भूक लागली, मला लेकराला भूक लागली. आम्ही आमचं करून खाऊ, तुमचं तुम्ही करा आणि खा, का उपाशी राहा. आम्हाला काय करावं लागते? आई भूक लागली बा. हो बाई, आणलं आणलं स्वयंपाक, भाकर केली मी साजरी, आणलं बाई. थांब जू आपण. वावाले काय झालं? तेवढे ऐकत नाही का ते तुला? हा मलावर भला दाखव तरी. हा तुझी बायको तुला तितकंही ऐकत नाही का? तू स्वयंपाक करत मला जीव घाल, मी स्वयंपाक गिपाक नाही करत. हेच पत आहे का तुली घरात? आ? काही नाही वाटते तुला हातात. तुम्ही तर मना तिला काढून देतो, तू घरी चाल. हा ते तर तुमच्या रैकून राहिली, निघते का ते घराबाहेर? मी राहत नाही म्हटलं, चालली मी. गरज असेल तर या मा मांग.
आता दाखवतो मी तुले लेखायले. तू तू कुठे जाणार नाहीस, तू कुठे जाणार नाहीस, आलोच मी.
<laughs> सुखी संसारात दुसऱ्याच्या कशा आगा लावा लागतात मला चांगलं समजते. याच्याजवळ सगळं काढून घेतो आणि याच्या ढोंगणावर लाथ मारून फेकून देतो. सतरा भेटतात मला याच्यासारखे.
हा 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 खाऊन राहिले खाऊन राहिले, मेले असते मेले असते, एक दिवस खाल्ले नसते का? हा तुला म्हटलं तिची भाकर दे, काऊन नाही दिली, काऊन नाही दिली त्या? हा
बाबा भूक लागली, भूक लागली बाबा, जेवू द्या ना, मारू नका ना बाबा, मारू नका ना, मारू नका, मारू नका बाबले केले, मारू नका. आज तर बाई न जेवायचंच पोट भरलं. काय बाई बुडो गरम आहे. हाय बाई अंगात ताकद. चल बाई का हाय पाय तो चुलीजोड. हा तर गडी झाला आता फुल. हा करतेच आज काही ना काही कांड. मी तर जेवण खाऊन करून निजून राहतो बाई, मला काही माहीतच नाही. <laughs> आता या घराची मालकीन मी. सोडा ना, सोडा ना, मी मी काय केलं? काहीच नाही म्हणलं म्या. मला सोडा ना. माझ्या लेकरं लेकरं कुठे कुठे गेले माझ्या लेकरं?
बी बंदोबस्त लावला मी, आता तुला बी बंदोबस्त लावतो. हा खपता तुम्ही मा डोया तो ती जनपत आणि तू आजची रात कयामतची रात आहे. ही रात आता तुम्हाला माय लेकायले कायमची मुक्ती देणार.
काय केलं काय केलं माझ्या लेकराले? माझ्या लेकरं कुठे गेले? काय केलं माझ्या लेकराले? गोविंदा, गोविंदाला काय झालं? गो- गोविंदा कुठे आहे? मी माय लेकरं मला धुंड, मी चालली जातो, मी चालली जातो, मी कुकडे चालली जातो. माझ्या लेकरं द्या मला. कुठे आहे, कुठे आहे माय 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 किमी कुठे आहे, किमी कुठे आहे माई? मामा मामा गोविंदा कुठे आहे?
पहिले धाडलं ना बरोबर जशी धाडला लागते ती, आता तुही बारी आहे.
सोडा सोडा सोडा, वाचवा वाचवा.
कोण वाचवते तुले तर पाय तुम्ही आता.
मी समजा गावचा भाकरतो, वाचवा.
तुम्हाला आज काळ आला काळ, मा रूपात काळ आहे, घे पाहून घे पाहून जाय तो लेकराच्या भेटीले, तुला लेकराच्या भेटीले जाणं होतं ना लय तुला लेकर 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 जाय त्याच्या जोड तू बी आता.
माय लेकरं मारू नका, मारू नका मला. आ- आ- लढू नको, लढू नका आजी, लढू नका. खरंच हो माय, लय अन्याय झाला तुमच्यावर, लय अन्याय झाला, लय अन्याय झाला हो माय बुढीवर, लय अन्याय झाला. पण मी आता कोणाला सोडणार नाही. या अन्यायाचा बदला मी घेऊनच राहीन. एका एकाले खलास करीन मी आता.